नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. नये रामवाणी तया थोरहाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नामकाणी, हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. रामनामाचे महत्त्व सांगताना समर्थ आपल्याला ह्या श्लोकात रामनाम ज्याच्या मुखात नाही त्याची काय अवस्था होते ते सांगतायत. समर्थ म्हणतात की ज्याच्या मुखातून रामनाम येत नाही त्याची मोठी हानी होते, त्याचे नुकसान होते. कारण मनुष्य जन्मच मुळात दुर्लभ आहे. 84 लक्ष योनींचा फेरा कोटी कोटी वेळा केल्यानंतर मनुष्य जन्म प्राप्त होतो. त्यातही तो मर्यादित काळासाठी असतो. माणसाचे आयुष्मान 70 वर्ष आहे असे गृहीत धरले की त्यातील 20 वर्ष तरुणपणात म्हणजेच समजायला लागेपर्यंतच संपतात. नंतरची 30 वर्ष प्रपंचात मुलाबाळात जातात. पुढची 10 वर्ष मुलाबाळांचे सुखदुःख पाहण्यात जातात व शेवटची 10 वर्ष म्हातारपणात जातात. मग हातात राहिले काय? यासाठी सुरुवातीपासूनच माणसाला रामनामाची सवय लागली पाहिजे, अन्यथा हा दुर्लभ असा मनुष्यजन्म वाया नाही का जाणार? ही माणसाची सर्वात मोठी व कधीही भरून न येणारी हानी आहे. समर्थ पुढे म्हणतात की मनुष्य जन्माला आल्याची संधी साधून घ्या. या जन्माचे काहीतरी चीज करा. जर ही संधी गेली तर आपले जीवन व्यर्थ गेले हे माणसाला समजेल, पण केव्हा? अगदी अंतकाळी. तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. तेव्हा रामनाम ओठावर येणारच नाही, कारण तशी सवयच ओठांना नसते. अशा वेळेस माणसाची अवस्था अत्यंत बिकट होईल. समर्थांनी यासाठी काणी हा शब्द वापरला आहे. काणी म्हणजे दुःखितातील दुःखी, तुच्छ किंवा अत्यंत हीन अशी अवस्था. रामनामासारखे सोपे साधन हाताशी असून सुद्धा त्याने हा मार्ग स्वीकारला नाही, म्हणजेच त्याचे आयुष्य वाया नाही का गेले? या जन्मात येऊन काय उपयोग? हरिनामाचे महत्त्व वेदशास्त्र पुराणांनी वर्णिले आहेच. महर्षी व्यासांनी देखील हरिनामाचे महत्त्व सांगितले आहे. असे म्हटले जाते की व्यासांनी आधी महाभारत सांगितले, ते गणपतींनी लिहिले. बद्रीनारायण स्थळी ती गुहा अजूनही आहे.
व त्यानंतर ते जसेच्या तसे घडले. म्हणजेच महर्षी व्यासांनी आधी वर्णन करून सांगितले व त्याप्रमाणे महाभारत प्रत्यक्ष घडले. हे खरोखरच आगळे वेगळे नव्हे काय? म्हणूनच समर्थ म्हणतात की बहु आगळे बोलिली व्यासवाणी. व्यासांनी महाभारतात हरीचे म्हणजेच श्रीकृष्णाचेच महत्त्व वर्णन केले आहे. नाम हे स्वयंसिद्ध आहे. तुम्ही एकदा ते घेतले की ते आपोआप लागू पडते. तुम्ही ते कसेही घ्या, त्याची चांगली फळे तुम्हाला मिळणारच. पेढा जसा कसाही कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो, तद्वतच नाम कसेही घ्या, केव्हाही त्याचे फळ उत्तमच मिळणार, हे नक्की. समर्थांनी देखील हाच दिलासा आपल्याला दिला आहे. जय जय रघुवीर समर्थ.